नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे. ही शिवलिंगी तसं तर एक रानटी वेलच आहे. कोविड काळात मला आमच्या घराजवळ दिसली होती. त्यानंतर 2 वर्ष मी शोधत होते आणि यावर्षी पुन्हा उगवली. खरं तर मी इथं घेवड्याचा वेल लावला होता, पण आता ही शिवलिंगीच इतकी वाढली आहे ना की घेवड्याला जागाच उरली नाही. सुरुवातीला एक छोटीशी वेल आली होती, त्या पानांना खूप कडूसर वास येत होता. मग मी म्हटलं बघावं तरी कशी फळं लागतायत ते. तर यानंतर ह्याला ही छोटी अशी हिरव्या रंगाची फुलं आली आणि मग ही अशी फळं ह्याला धरली. त्यानंतर मला पटलं की ही शिवलिंगीच आहे. आता तर ही फळं लाल झाली आहेत. या फळांवरनंच ह्याला संस्कृतमध्ये चित्रफळ असं नाव आहे. त्याचबरोबर शिवाली, लिंगी अशी काही संस्कृत नावंसुद्धा ह्या ब्रिओनिया लिसिनिओसा नावाच्या लॅटिन वनस्पतीला आहेत. आपली परसबाग आणि साध्या सोप्या औषधी वनस्पती या सिरीजमधला हा आपला चौथा भाग आहे. याच्या आधी आपण कडू काराळे किंवा कडू जिरे, त्यानंतर बेल आणि हाडजोडी या 3 वनस्पतींबद्दल माहिती बघितली आहे. हे 3 व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या फळांच्या बिया ज्या आहेत त्या महादेवाच्या पिंडीप्रमाणे आकार असलेल्या असतात, म्हणूनच हिला शिवलिंगी असं नाव आहे. ह्या बिया उत्तम युटेराइन टॉनिक आहे आणि PCOS सारखा जो आजार आहे, जो आता खूप प्रमाणात आपल्याला मुलींमध्ये दिसून येतो, ज्याच्यामध्ये मुलींची जाडी वाढलेली असते, पाळी वेळेवर येत नाही, त्याचबरोबर पाळीच्या वेळेला ब्लिडिंगसुद्धा जास्त होत नाही, अशा वेळेला ह्या बियांचा वापर केला तर गर्भाशयाचा आतला स्तर म्हणजे एंडोमेट्रियम ह्याची जाडी वाढते आणि पाळी वेळेवर येतेच, त्याचबरोबर ब्लिडिंगसुद्धा जास्त प्रमाणात होते. परंतु अर्थात यासाठी PCOSची जी बाकीची कारणं आहेत ती सुद्धा दूर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी त्यासाठीचे उपाय आणि कारणं दोन्ही सांगितलेली आहेत, तो तुम्ही जरूर पहा. याच्या बिया ट्रॅडिशनली ॲफ्रोडायसिक इफेक्टसाठी आणि प्रो फर्टिलिटी कंपाऊंड म्हणून वापरल्या जातात. स्त्री रती वल्लभ पूग पाक नावाच्या एका ट्रॅडिशनल औषधीमध्ये सुद्धा याच्या बियांचा वापर केला जातो. त्याचबरोबर कटू, तिक्त, उष्ण अशा या ज्या गुणाच्या बिया आहेत त्या ओबेसिटी म्हणजे जाडी कमी करणाऱ्या, रक्तातील साखर कमी करणाऱ्या आणि युथफुलनेस वाढवणाऱ्या आहेत. परंतु ज्या स्त्रियांना पाळीच्या वेळेला जास्त ब्लिडिंग होतं अशा स्त्रियांनी याचा वापर टाळलेला चांगला. तसेच पुरुषांमध्ये सुद्धा स्पर्म म्हणजे शुक्राणूंवरती याचा चांगला परिणाम होतो. या बिया आहेत त्या स्पर्म काउंट वाढवणाऱ्या आहेत. तसेच स्पर्म्स म्हणजे शुक्राणूंची हालचाल नीट होत नसेल, त्यांची वाढ नीट होत नसेल तर अशा वेळी सुद्धा यांचा वापर केला जातो. आणि सिमेनमधील फ्रुक्टोजचा कंटेंट वाढवणं हे सुद्धा या बियांचं एक काम आहे. शिवलिंगी बीज पिट्युटरी आणि हायपोथॅलमस या ग्रंथींवरती कार्य करून टेस्टोस्टेरॉन तसेच LH सारखे हार्मोन वाढवते. अर्थात शिवलिंगी फक्त वंध्यत्वावरच काम करत नाही, तर एखाद्या ठिकाणी सूज, ठणका असेल तर या पानांचा वाटून लेप केला तर अँटी इन्फ्लामेटरी ॲक्शनमुळे दुखणे कमी होते, सूज सुद्धा कमी होते. या पानांचा रस जर तुम्ही रोज 1 ते 2 चमचा घेतलात तर तुमचे पोट साफ होते, रक्तातील साखर कमी होते. तसंच या बियांच्या चूर्णाचा वापर काही त्वचा रोगांसाठी अँटी फंगल म्हणून केला जातो. त्यामुळे सिद्धकुष्ठासारखे जे कुष्ठरोग आहेत ते सुद्धा बरे होतात. काही आदिवासी जमातींमध्ये गर्भवती महिलांना या पानांची भाजी करून देण्याची पद्धत आहे. तसेच आईचे दूध वाढवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. या पानांची चटणी केली जाते किंवा बेसनचं पीठ घालून याची भाजी केली जाते. कदाचित तुमच्याही बागेमध्ये ही रानटी पण औषधी वेल उगवली असेल, एकदा नक्की शोध घ्या. धन्यवाद.